बघा, एका व्यापाऱ्याने एक पंखा 630 रुपयास विकला तेव्हा त्याला व्यवहारात 10% तोटा झाला. जर त्यास 30% नफा हवा तर त्याने तो पंखा किती रुपयास विकावा असा प्रश्न. एकंदरीत विक्री किंमत काढणे. विक्री किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्नाची सोडवण करायची कशी, लक्ष द्या. शेकडा नफा तोटा, इथं छेदस्थानी विक्री किंमत. बघा, ह्या दोन बाबी. व्यापाऱ्याने पंखा 630 रुपयास विकला, याचा अर्थ विक्री किंमत 630, तेव्हा व्यवहारात 10% तोटा झाला. हा तोटा इथं अंशस्थानी दर्शवा. 10% तोटा म्हणजे 100वर 10 रुपये तोटा. एका वाक्यात 100ची वस्तू 90ला. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी. समोर चिन्ह. आता जर त्यास 30% नफा हवा तर त्याने तो पंखा किती रुपयास विकावा? जर त्यास 30% नफा हवा म्हणजे 100वर 30 रुपये नफा. हा 30% नफा मांडायचा कसा हो, तर 130 अशा पद्धतीनं. 100वर 30 रुपये म्हणजे 30% नफा. जर त्यास 30% नफा हवा तर त्याने तो पंखा किती रुपयास विकावा असा प्रश्न करा आणि या पदांचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 630चा 130 सोबत, 630 गुणिला 130 आणि छेदस्थानी 90चा प्रश्नासोबत किंवा एक्स सोबत. हे एक्स तुम्ही एकटे लिहिले तरी चालतात. ओके, इथं या शून्याला हे शून्य गायब आणि 9 7 63, 7 गुणिला 130 उरलेत, यांचा गुणाकार 7 0 0 7 3 21, 2 आणि 7 1 7 2 9 ही त्या अर्थात त्याने तो पंखा 910 रुपयास विकावा म्हणजे त्यास 30% नफा होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अशा पद्धतीची अनेक प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायची तर विक्री किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.